शुभविवाह या मालिकेच्या 9 जुलैच्या जबरदस्त भागामध्ये इकडे शंकरशण आपल्या नोकराला बोलवतो आणि दादा यांना माझ्या बेडरूममध्ये घेऊन जा, यांचं सगळं सामान माझ्या बेडरूममध्ये ठेवा असं सांगायला लागतो. आता तो नोकर पण 2 मिनिटं तिकडे उभाच राहतो, त्याला कळतच नाही की सर काय बोलतायत आणि तो तिकडे उभा राहिल्यावरती शंकरशण चिडतो, तुम्हाला एकदा सांगितलेलं समजत नाही का, सगळं सामान माझं ह्यांचं माझ्या बेडरूममध्ये नेऊन ठेवा असं म्हटल्यावरती थोडासा गडबडतो आणि भूमीचं सामान घेतो आणि आता आज्ञेप्रमाणे ते सामान घेऊन आता शंकरशणच्या खोलीत ठेवायला निघतो. भूमीला हे सगळं ऑकवर्ड वाटत असतं, भूमीला हे सगळं आवडत नसतं, पण तिच्याकडे कोणताही पर्याय नसतो, कारण काहीही झालं तरी सुद्धा आता शंकरशणचं म्हणणं ऐकण्याशिवाय तिला काहीही पर्याय नसतो. तरी पण ती एकदा विफळ प्रयत्न करते. मला काय वाटतं, आपण हे सगळं का करतोय, हे सगळं करून आता आपल्याला काय मिळणार आहे, म्हणजे ना तुमच्या फॅमिलीमध्ये हे ना माझ्या फॅमिलीमध्ये हे. यावरती तो म्हणतो, हे बघा हा निर्णय तुम्ही नाही घ्यायचा, तुम्ही एकदा मला कॉन्ट्रॅक्ट करून झालेलं आहे आणि त्यानंतर मग आता काहीही बोलण्याचा अधिकार तुम्हाला नाहीये असं म्हणत तो आता भूमीला गप्प करतो आणि काहीही झालं तरी तुम्ही माझ्याच बेडरूममध्ये राहायचं, माझ्या मुलाची काळजी घ्यायची, जे काही आपलं ठरले त्याचप्रमाणे तुम्ही जर का वागलात तर आणि तरच मी आता याच्या पुढचं सगळं करेन असं म्हणत तो आता भूमीला या सगळ्यामध्ये ब्लॅकमेल करत असतो आणि कॉन्ट्रॅक्ट करून भूमी फसलेली असते. इकडे तोपर्यंत रागिणी आता बाहेर असते आणि ती विचार करत असते, आपण एक एक प्लॅन करतोय आणि सगळा प्लॅन यशस्वी होतोय. त्याच वेळेला तिकडे पौर्णिमा येते आणि 1 मिनिट माझ्यासोबत चला, मला तुम्हाला काहीतरी दाखवायचंय असं म्हणायला लागते. त्यावरती रागिणी म्हणते, काय ग काय झालं? त्यावरती पौर्णिमा सांगायला लागते, मला काय वाटतंय तुम्ही या सगळ्यामध्ये का बरं आकाशला भूमी त्याला सोडून गेली गेली असं सांगितलं नाही, मला कळतच नाहीये की तुम्ही असं का करताय. म्हणजे जर का त्याला कळलं असतं की भूमीने त्याला डिवोर्स दिलाय किंवा भूमी त्याला डिवोर्स देऊन निघून चालले तर तो आजारातून बरा व्हायच्या आधीच तो आता कोमात गेला असता, अजून काही झालं असतं, म्हणजे त्याला बरंच करायचं नाही, त्याला ऑलरेडी असंच मारून टाकलं असतं ना. त्यावरती रागिणी म्हणते, मूर्ख मुली तू हे सगळं करू शकतेस, मी नाही करू शकत, तुला समजतंय का? अगं या सगळ्यामध्ये या जर का गोष्टी मी केल्या ना तर मात्र आता आकाशला कधीही विश्वास बसणार नाहीये की हे सगळं सगळं आता इकडे म्हणजे भूमीने केलेलं आहे म्हणून. तुला कळतंय का? अगं त्याचा भूमीवरती इतका विश्वास आहे ना की तो या सगळ्यामध्ये आपण सांगितलं ना तर बिलकुल विश्वास ठेवणार नाही की हे सगळं भूमीचं हे आहे म्हणून. त्यामुळे आपल्याला मूर्खपणा करून चालणार नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता आपल्याला त्याच्यावरती फोकस करायला पाहिजे आणि त्याला आपल्या बाजूने वळवण्यासाठी आधी त्याचं मन जिंकायला पाहिजे. आपण त्याला सांगितलं ना तर कदाचित तो डिफेंड करेल, पण ज्या वेळेला स्वतःहून त्याला ही गोष्ट समजेल त्याच वेळेला तो आता या सगळ्यामध्ये भूमीच्या विरोधात जाईल आणि आपलं काम फत्ते होईल. जरा तरी डोक्याने चालायला लाग, जरा तरी डोकं वापर असं म्हणत इकडे आता रागिणी चिडलेली असते आणि पौर्णिमाला या सगळ्या बोलत असते. त्यातच पौर्णिमा म्हणते, हे बघा मी काय केले, मी ना भूमीच्या खोलीतून गुच्छा काढून घेतलाय चाव्यांचा, म्हणजे काही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता भूमी तर घरात नाहीये, मग या घराची सत्ता आता माझ्या ताब्यात येण्याशिवाय दुसरा कोणता पर्यायच नाहीये असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे रागिणी तिच्या हातातून चाव्यांचा गुच्छा हिसकावून घेते आणि तू घराची मालकीण बनणार. अगं या सगळ्यामध्ये आता मालक बनण्यासाठी जो रुतबा लागतो, जो आता आपला ओरा लागतो, तो ओरा फक्त माझ्याकडेच आहे. या घराची मालकीण फक्त मी आणि मीच बनू शकते, तू या घराची मालकीण बनू शकत नाहीये, दे तो चाव्यांचा गुच्छा असं म्हणत ती चाव्यांचा गुच्छा आता पौर्णिमाच्या हातातून हिसकावून घेते, हिसकावून आपल्या कमरेला लावते आणि पुन्हा जर का हे सगळं करण्याचा प्रयत्न केलास ना किंवा पुन्हा हा चाव्यांचा गुच्छा घेण्याचा प्रयत्न केलास तर गाठ माझ्याशी आहे असं म्हणत तिला फटकारते. आणि कसं आहे, मालक होण्यासाठी अक्कल लागते, मालक होण्यासाठी एक ना मनामध्ये हे लागतं, ते तुझ्या अजिबात नाहीये आणि त्यामुळे तू आणि मालक मूर्ख मालक कधीच नसतो असं म्हणत ती आता पौर्णिमाच्या बाजूने असली तरी पौर्णिमाला या घराची सत्ता मिळू नये किंवा पौर्णिमा या घराची मालक बनू नये यासाठी 100% प्रयत्न करत असते आणि कुठेतरी ही गोष्ट पौर्णिमाला खटकते. पौर्णिमा आता विचार करत बसते, म्हणजे ही बाई अगदी फक्त आणि फक्त स्वतःचाच विचार करणार आणि स्वतःचाच विचार करत ही आता मला काही मोठं होऊ देणार नाहीये. इकडे तोपर्यंत आता दोघं जण म्हणजे आता भूमी आणि शंकरशण हे आता ओजसच्या खोलीमध्ये जाण्यासाठी निघतात. त्याआधी तो आपल्या खोलीत तिला घेऊन येतो आणि या खोलीमध्ये सगळं तुमचं सामान ठेवा आणि आजपासून याच खोलीत राहायचं आहे. भूमी त्याला समजवण्याचा आपल्या परीने सर्वतोपरी प्रयत्न करत असते की काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता म्हणजे या रूममध्ये राहणं हे मला प्रॅक्टिकली शक्य नाहीये, पण तरी सुद्धा अजिबात ऐकायला शंकरशण तयार नसतो आणि शंकरशण तिला तुम्हाला इथेच राहावं लागणार असं ठामपणे सांगतो. त्यानंतर भूमीचे नाईलाज असतो. तोपर्यंत इकडे आता सुलोचना येते आणि काय रे ओजस काय करतोयस असं म्हणते. त्यावरती ओजस सांगायला लागतो, काही नाही आजी, आषाढी एकादशीची दिंडी आले ना त्याचं चित्र काढतोय. दरवर्षी माझी मा मला न दिंडीला घेऊन जायची आणि त्यावेळेला माझा हात धरून मला आता ती मस्तपैकी दिंडीत फिरवायची असं म्हणत आता इकडे ओजसने आपल्या आईचं काढलेलं चित्र सुलोचनाबाई पाहतात आणि सुलोचना म्हणते, आता कसं आहे ना, हे आईचं चित्र जे काढलेस ना ते तुला खोडून टाकावं लागणार. यावरती ओजस म्हणतो, का ती एक माझी मा होती ना, तिचं चित्र का खोडतीयस तू? यावरती ती म्हणते, हो पण आता तुला नवीन आई येणार आहे ना आणि त्याच नवीन आईचं चित्र तुला इथे काढायला लागणार. यावरती ओजस चिडतो आणि माझी फक्त एक आणि एकच आई होती आणि तिचंच चित्र मी काढले, बाकी कोणाचंही मी काढणार नाही असं म्हणायला लागतो. असं म्हटल्यावरती ती म्हणते, हो तू हे म्हणतोयस रे, पण तुझ्या बाबांनी नवीन आई तुझ्यासाठी आणलेली आहे आणि त्याचसाठी आता इकडे ती तुला घेऊन आई नवीन आई मिळणार आहे. यावरती ओजस चिडतो. ऑलरेडी सुलोचनाबाईंनी त्याला आता मुद्दामच या सगळ्यामध्ये अडकवलेलं असतं आणि आता मुद्दामच त्याचं मन कलुषित करण्यासाठी हा सगळा प्रकार केलेला असतो. मग मात्र ओजस ऑलरेडी चिडतो. बाबा नवी आई आणतोय आपल्या आईच्या जागेवरती, ही गोष्ट त्याला सहन होतच नाही आणि तो चिडतो. तो चिडल्यावरती सुलोचनाबाईंना खुशी मिळते आणि हे चीड आता इकडे शंकरषणवरती निघणार म्हणून त्या खुश असतात. तोपर्यंत संकर्षण येतो आणि हे बघा आता तुम्ही याच खोलीमध्ये थांबायचं आहे असं म्हणतो. ज्या वेळेला शंकर्षणच्या खोलीमध्ये भूमी येते ती आजूबाजूला पाहते, तिकडे पल्लवीच्या अस्तित्वाचे सगळे ठसे तिला दिसत असतात. पल्लवी या सगळ्यामध्ये आता इकडे शंकर्षणच्या सोबत राहायची या सगळ्याचे सगळे पुरावे तिला दिसतात आणि त्यानंतर ती अस्वस्थ होते. तिला आकाशची आठवण येते, पण काहीही उपाय नसतो. शंकर्षणच्या सोबत आता केलेलं हे डील तिला आता मोडता येणार नसतं किंवा हे डील तिला कॅन्सल सुद्धा करता येणार नसतं. त्यामुळे काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता आकाशला सोडून इथे राहण्याशिवाय पर्याय नाहीये आणि यातून आपली सुटका नाहीये हे भूमीला समजतं. मग आता भूमी मन मारून त्या खोलीमध्ये राहण्याचा निर्णय घेते. काहीही झालं तरी इथून सुटका नाही हे कळतं. तोपर्यंत आकाश शुद्धीवरती आलेला असतो, त्याची ट्रीटमेंट चालू होते, पण त्याचं लक्ष ट्रीटमेंटकडे नसतं. त्याला काही झालं तरी सुद्धा भूमीचा चेहरा पाहायचा असतो आणि तो अजून भूमी आली नाही, अजून भूमी आली नाही असं म्हणत आता इकडे विचारपूस करत असतो. तो आता इकडे आत्याला म्हणतो, अगं बराच वेळ झाला अजूनही भूमी का नाही आलेली आहे, नक्की आता काय घडलंय असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे नर्स सांगायला लागते आणि नर्स तिकडे येते. नर्स म्हणते, काय हो भूमी मॅडम ना सायनिंग ऑथॉरिटी आहे, मग या सगळ्यामध्ये त्या आता सायनिंग ऑथॉरिटी असताना आल्या का नाहीयेत? यावरती मग आता मानसी गडबडते. नर्स म्हणते, हे बघा 4 दिवसापासून त्या गायब आहेत आणि काय नक्की चाललंय त्यांचं, त्यांनी इकडे येऊन आता सायनिंग ऑथॉरिटी द्यायला नको का, त्याशिवाय आम्ही कसा काय डिस्चार्ज देणार, आम्हालाच कळत नाहीये की या सगळ्यामध्ये तुम्ही आता असं कसं हलगर्जीपणा करू शकता. भूमी मॅडम त्यांची आता मिसेस आहेत ना, मग मिसेसने इकडे येऊन त्यांना आता सांगायला नको. यावरती मग आता इकडे आकाश सांगतो, काय चार दिवस भूमी गायब आहे आणि तुम्ही मला आत्ता सांगताय हे सगळं, म्हणजे आता मला कळतच नाहीये की नक्की काय चाललंय असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे मानसी सांगायला लागते, कसं आहे ना आकाश जीजू, अहो म्हणजे ताईनं पहिल्यापासून या सगळ्यामध्ये आता इकडे तुमच्यासाठी प्रार्थना करत आहे ना, आणि म्हणूनच ताई आता अंबेजोगाईच्या मंदिरामध्ये जाते किंवा अजून कोणत्या ठिकाणी जाते तुमच्याचसाठी, बाकी काही नाहीये असं म्हटल्यावर ती आकाश म्हणतो, 4 दिवस, पण असं काय आहे आणि या 4 दिवसामध्ये तिने मला कॉल पण करू नये किंवा आता मी इकडे शुद्धीवरती आलोय, मला एक व्हिडिओ कॉल तर ती नक्कीच करू शकते ना, नाही नाही काहीतरी गडबड आहे असं आता आकाश म्हणायला लागतो. यावरती मानसी म्हणते, नाही भाऊजी तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, सगळं काही ठीक आहे. म्हणजे भूमिताई तुमच्यासाठी तर गेलेली आहे ना, तुमच्यासाठी तिकडे गेले आणि तुमच्यासाठी पहिल्यापासून प्रार्थना करत आहे, त्यामुळे मला असं वाटतंय की तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, सगळं काही ठीक होणार आहे. यावरती आकाश म्हणतो एक काम कर, तू तिला तिकडे व्हिडिओ कॉल लाव. यावरती आता इकडे रागिणी सांगायला लागते, अरे तिकडे रेंजच नसते, तिकडे व्हिडिओ कॉलला रेंज नसते. यावरती आता इकडे आंबेजोगाईला का रेंज नसते असं म्हटल्यावरती मानसी म्हणते ते गावखेडा आहे ना, गावखेड्यामध्ये रेंज नसते. यावरती आकाश म्हणतो आंबेजोगाई कधीपासून गावखेडा झालं? असं काही नाही, तुम्ही ट्राय करा फोन, तुम्ही काहीतरी लपवताय का माझ्यापासून असं म्हणत आकाशला संशय आलेला असतो. आणि त्यावरती रागिणी म्हणते नाही रे बाळा, आम्ही काय लपवणार आहोत, अरे भूमी तुझ्यासाठी तर आता आंबेजोगाईला गेलेली आहे ना, आणि तुझ्यासाठी गेलेली असताना आम्ही तुझ्यापासून काही लपवू नाहीये किंवा काही लपवत नाही आहोत, तू नको चिंता करू असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे आकाश म्हणतो नाही आत्या, मला काहीतरी डाऊट वाटतोय, काय असं होतंय असं म्हणत आकाश अस्वस्थ होतो. भूमीला फोनवरती बोलण्यासाठी तो उत्सुक असतो, भूमी कधी फोनवरती बोलेल, भूमी कधी फोनवरती बोलेल असं आता तो या सगळ्यामध्ये विचार करत असतो. बरं हे सगळं करत असताना मग मात्र आता इकडे आकाशला नर्स सांगतात की तुम्ही जास्त विचार करू नका, जरा आराम करा असं म्हणत आकाशला आराम करण्यासाठी सांगतं. पण आकाशच्या जीवाला काही थारा नसतो, त्याला आता आपल्यासोबत घडलेला सगळा प्रसंग आठवत असतो. आपण आता इकडे निघालो होतो देवीला, देवीला निघालो होतो आणि त्याच वेळेला आता इकडे देवीला निघताना त्याच्यासोबत घालवलेले चांगले क्षण, आकाशने आता इकडे क्षितिजा आणि भूमीसाठी घेतलेला फुलांचा टियारा, त्यांच्या डोक्यावरती घातलेला टियारा, तिघांनी काढलेला सेल्फी, तिघांचे गोड फोटो, हे सगळं आकाशला आठवत असतं आणि आकाश या सगळ्यामध्ये भूमीला खूप मिस करत असतो. शुद्धीवरती आल्या आल्या सगळ्यात पहिलं भूमीला पाहावं अशी त्याची इच्छा असते, पण ही इच्छा काही पूर्ण होत नाहीये म्हणून आकाशला खूपच अस्वस्थ वाटत असतं आणि तो या सगळ्याचा विचार करत असतो. पण तो विचार करत असतो, भूमी भूमी का आपल्यासोबत असं होतं, म्हणजे आपण तर सुखी आयुष्याचं इतकं मोठं स्वप्न पाहिलं आणि सुखी आयुष्याचं स्वप्न पाहत असताना आपलं स्वप्न का बरं अपूर्ण राहावं, आपलं स्वप्न का नाही पूर्ण होत आहे असं म्हणत आकाशीकडे विचार करत असतो. नाही नाही, पण एकदा का तू परत आलीस ना की मी या सगळ्यामध्ये तुला आता कधीही कधीही वेगळं होऊ देणार नाहीये, काहीही झालं तरी माझ्यासोबतच तुला ठेवणार आहे. भूमी ये लवकर, मला तुला पाहायचं आहे, मला क्षितिजाला पाहायचं आहे, मला या सगळ्यामध्ये तुम्हाला दोघींना सुद्धा पाहायचं आहे. खरंच आता आपली फॅमिली कधी एकत्र येणार, कधी तुम्ही दोघी मला दिसणार, मला इतकं इतकं तुझ्याशी भरभरून बोलायचं आहे ना भूमी, लवकर ये ग भूमी, तू कुठे अडकलेली आहेस. इकडे जे आकाशची अवस्था असते तीच अवस्था भूमीची असते. भूमीला सुद्धा आकाशची खूप आठवण येत असते आणि आकाशची आठवण येत असताना ती विचार करते, आकाश तुला शुद्ध आली असेल, मला माहितीये, मला माहितीये तुला पहिल्यांदा मला बघायचं असेल, मला सुद्धा तुला बघायचं आहे रे, मला सुद्धा तुला शुद्धीवरती आलेलं बघायचं आहे, पण काय करू या सगळ्यामध्ये मी अशा प्रकारे अडकलेली आहे ना की मला काहीच करता येत नाहीये ना, मला या सगळ्यामध्ये आता तुला भेटता येत ना, मला इकडे पण थांबता येते, मला खूपच टेन्शन आले. दोघांची अवस्था खूपच बिकट असते. एकमेकांना भेटण्यासाठी दोघं खूप उत्सुक असतात पण त्यांची भेट काही होत नसते. संकर्षणने केलेल्या या सगळ्यामुळे आता इकडे भूमी आणि आकाश दोघं जणांची ताटातूट झालेली असते. पण आकाश सांगत असतो, लवकरच भूमी, मला खात्री आहे की तू येशील, तू येशील आणि या सगळ्यामध्ये आता लवकरात लवकर हे सगळं सगळं निपटेल, मग आपण सगळेजण घरी जाऊया. आपली एक फॅमिली होणार आहे, आपली एक फॅमिली होऊन आता आपण या सगळ्यामध्ये छानपैकी एकत्र राहायचं आहे. आत्तापर्यंत आलेली आपल्या आयुष्यातली सगळी संकटं निघून जातील. आणि भूमी मगाशी बोलता बोलता आता इकडे आत्या मानसी यांच्या तोंडून मला समजलं की आषाढी एकादशीची तयारी घरी चालू आहे. आषाढी एकादशीची वारी घरी येणार आहे आणि त्या वारीला आपण दोघं जण दरवर्षी जोडीने आता इकडे त्यांना नमस्कार करतो, जोडीने त्यांची सेवा करतो. यावर्षी सुद्धा आता आषाढी एकादशीच्या वारीला मी घरी जाणार आणि तू सुद्धा असशील. आपण दोघं मिळून पुन्हा एकदा आषाढी एकादशीच्या वारीला या सगळ्यामध्ये छानपैकी एन्जॉय करूया असं म्हणत मग मात्र आता इकडे आकाश खूप सारी स्वप्न बघत असतो आणि स्वप्न बघत आता इकडे भूमीसोबत कधी भेट होईल याची तो वाट पाहत असतो. हे सगळं होत असताना आकाशला आता गेल्या वर्षीची आषाढी एकादशी आठवते, कशा पद्धतीने भूमीने छानपैकी वारीची तयारी केलेली असते, वारीचं स्वागत केलेलं असतं आणि सुंदरपैकी आता इकडे त्या आजी आजोबांना आणून भूमीने आकाशला आणि घरच्यांना वारीचं सगळं सगळं पुण्य दिलेलं असतं. आकाश या गोष्टी आठवत असतो आणि लवकरच आता आपण पुन्हा एकदा भेटू असं म्हणत असतो. इकडे तोपर्यंत आता ज्या वेळेला भूमी इकडे ओजसच्या रूममध्ये येते, ओजस ओरडून सांगायला लागतो, ही माझी आई नाहीये, काही झालं तरी माझ्या आईची जागा मी कोणाला देऊ शकत नाहीये, तुम्ही निघा इथून असं म्हणत तो आता चिडलेला असतो आणि भूमीला थारा काही देत. इकडे तोपर्यंत भूमी आपल्या बाळाकडे पाहत असते आणि बाळा आपल्याला बाबांकडे जायचं आहे पण बाबांची भेट काही होत नाहीये असं आता म्हणायला लागते. त्यावरती मग आता इकडे लगेचच भूमी आपल्या मुलीला जवळ घेते, बाबाला सुद्धा तुला पाहायचं असेल पण काहीही गरज होतच नाहीये आपल्याला या सगळ्यामध्ये आता बाबाला भेटण्यासाठी किती दिव्यातून जावं लागणार आहे काय माहिती, कधी भेट होणार आणि का अशी आमची आता परीक्षा बघतो आहेस असं आता म्हणायला लागते. बरं, हे सगळं होत असताना मग मात्र भूमीला खूपच अस्वस्थता येत असते आणि भूमी रडत असते. तितक्यात तिथे संकर्षण येतो आणि काहीही झालं तरी सुद्धा आता तुम्हाला इथेच राहायचं आहे, तुम्ही बेडवरती झोपा, मी खाली झोपतोय आणि उद्या मी बाहेर जाणार आहे, मी बाहेर जाणार आहे केसच्या संदर्भात, ऑपरेशनच्या संदर्भात, तर तुम्ही ओजसची नीट काळजी घ्याल असं मला वाटतंय आणि ओजसची नीट काळजी घेऊन त्याला नीट सांभाळा, त्याला आईची कमतरता जाणवू देऊ नका असं म्हणायला लागतो. आता ही संधी साधून भूमी आता हॉस्पिटलच्या मध्ये जायला निघते, जेणेकरून हॉस्पिटलमध्ये तिला आता या सगळ्यामध्ये इकडे लगेचच आकाशची भेट घेता येईल. मग आता आकाशची भेट घेण्यासाठी ती आधी इकडे आषाढी एकादशीच्या पालखीला येते, आषाढी एकादशीच्या पालखीच्या इकडे येते आणि त्यानंतर मग आता नमस्कार करते आणि तो आशीर्वाद घेऊन आकाशला भेटायला निघते. पण या सगळ्यामध्ये हे सगळं होत असताना इकडे नेमका शंकरशणचं काहीतरी काम असतं, म्हणून आता शंकरशण तिकडे आलेला असतो आणि नेमका तो भूमीला पाहायला लागतो. शंकरशणला बघितल्यावरती भूमी आता तिकडे लपते, भूमी लपून बसते आणि लपून बसलेली भूमी आता शंकरशणकडे पाहायला लागते. शंकरशण आता भूमीला पाहणार का आणि या सगळ्यामध्ये आता भूमी अडकणार का हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.